भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा। परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर यांच्या वतीने आज डोंगरगाव इथे हा जो सामूहिक एकतेचं हवन कार्य, या कार्यक्रमाला उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांचा नेहमी margdarshan मला लाभत असतं असे रमेश धनजोडे साहेब, इथं उपस्थित या कार्यक्रमाचे उद्घाटक घोंगरेजी आणि ज्यांच्या प्रयत्नाने आणि मेहनतीने या भागामध्ये परमात्मा एकचा विस्तार झालेला आहे असे आमचे मित्र गुणवंतजी भोयर साहेब, इथं उपस्थित आज या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे आपल्या भागातले खासदार श्यामकुमार बर्वेजी जे आपले मार्गातेश आहेत, ते येणार होते पण त्यांच्या कमिटीचा दौरा केरळला आहे म्हणून परवा जेव्हा त्यांची भेट झाली ते म्हणे संजयराव तुम्ही जा आणि माझ्याकडून सगळ्यांना शुभेच्छा द्याल कार्यक्रमाला. आज ते येऊ शकले नाही आणि त्यांच्या वतीने आज मी त्यांच्या शुभेच्छा तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. या कार्यक्रमाला उपस्थित बाजार समितीचे मांडळचे सदस्य मोतीरामजी केदार साहेब, गट ग्रामपंचायत डोडमाचे सरपंच घोडमारे साहेब, उपसरपंच जळीतजी, इथं उपस्थित बोरकरताई, पिंटुलकरजी, उपस्थित सगळे भक्तगण, बंधू आणि भगिनी, परमात्मा एकचा कार्यक्रम जेव्हाही या विधानसभेमध्ये कुठेही असला तर माझा प्रयत्न असतो की त्या कार्यक्रमाला मी उपस्थिती दर्शवावी. कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवणं म्हणजे तिथून काहीतरी आपल्याला मिळेल अशी अनेकांची अपेक्षा असते, पण माझा अनुभव आज जेवढे भक्तगण आहेत त्यांच्या माध्यमातून, जेवढे सेवक आहे सेविका आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांचे अनुभव तुमच्या समोर येत आहेत की कसा त्यांच्या जीवनामध्ये बदल झाला. असंच 15 वर्षाआधी फिरत असताना मार्गाबद्दलची काहीच माहिती मला नव्हती आणि एका घराच्या बाहेर एक बोर्ड लावलेला होता, दारू पिऊन आत येऊ नये.
आश्चर्य झाला, कारण दारूचं प्रमाण ग्रामीण भागामध्ये किती आहे याची कल्पना तुम्हा सगळ्यांना आहे. कुहीसारख्या ठिकाणी आज एवढे बार झालेले आहेत की विचारू नका. आणि अशा ठिकाणी एका घरामध्ये असा बोर्ड लावला. मी आतमध्ये गेलो, त्यांना विचारलं की हा बोर्ड कसा लागलेला आहे आणि त्यांनी मग ही माहिती मला दिली. तेव्हापासून जेव्हा जेव्हा मला माहिती मिळत असते, मग आपले मार्गदर्शक भेटले, आपले कळंबे साहेब होते मांडवाचे, आपले अनेक असे सेवक भेटत असले आणि त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या मार्गाची जानकारी मला मिळत राहिली. आणि कुठंतरी हा मार्ग मानव सेवेचा आहे, मानवांच्या कल्याणाचा आहे याची ख्याती पटली आणि म्हणून आज या कार्यक्रमाला उपस्थिती देतो आहे. या कार्यक्रमाला तुम्ही बघत असाल तर सगळ्यात जास्त उपस्थिती महिलांची आहे. 3/4 महिला आहेत, 3/4 महिला आहेत आणि फक्त एका बाजूला पुरुष आहे. हे का घडतं आणि महिलांना का असं वाटतं की आपण हा मार्ग स्वीकारला पाहिजे? कारण जे जे नियम, तत्व आणि शब्द या मार्गाचे आहेत त्याच्या माध्यमातून परिवाराला सुख शांती मिळते याचा अनुभव फक्त महिलांना होत असतो. व्यसनमुक्ती, छोटं कुटुंब हे सगळे राष्ट्रीय ध्येय आहेत आणि या राष्ट्रीय ध्येय आपल्या मार्गाच्या माध्यमातून आपण समाज घडवण्याकरता करतो, म्हणून या मार्गाचा खूप महत्त्व वाढलेलं आहे. दारू पिऊन आपला नवरा घरी आला तर त्याचा सगळ्यात जास्त प्रभाव कोणावर होतो? महिलांवर आणि घरच्या मुलांवर. आणि जर तो व्यसन सुटला तर सगळ्यात सुखी कोण होतं? ते महिला आणि मुलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला, प्रत्येक कार्यक्रमामध्ये महिला जास्त प्रमाणे इथं उपस्थित राहतात. बाबांनी आपल्याला हा मार्ग दिला आणि सरकार जे करू शकली नाही, सरकार सुद्धा व्यसनमुक्तीचे कार्यक्रम सुरू ठेवत असते, पण त्यांच्या माध्यमातून त्यांच्या कार्यक्रमाला तेवढी सफलता मिळालेली नाही. आज भक्तीच्या मार्गातून व्यसनमुक्तीचा एवढा मोठा कार्यक्रम जर घडत असेल या देशामध्ये, तो फक्त फक्त बाबाच्या आशीर्वादामुळे घडत असतो. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो की बाबांना भारतरत्न मिळण्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे.
मी महाराष्ट्र सरकारतर्फे एक पत्र दिलेलं आहे. मी त्यांना मागच्या वेळेस अनेक ठिकाणी मी बोललेलो आहोत की हा जो विषय आहे हा विषय महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला जायला पाहिजे. मोदीजी आले होते तेव्हा सुद्धा त्यांनी बाबांचं नाव घेतलं, त्यांनाच पुढे नेण्याचं काम मी महाराष्ट्रातून आणि खासदार साहेब दिल्लीमध्ये करणार आहेत आणि जी काही प्रक्रिया आहे ते पूर्ण करून बाबांचं जे योगदान, एवढं मोठं योगदान या कार्यामध्ये आहे, या देशाकरता आहे, याकरता त्यांचं मिळणं, त्यांना भारतरत्न मिळणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते त्यांना मिळालंच पाहिजे असा हट्ट आम्ही धरणार आहोत. मी इलेक्शनमध्ये उभा होतो, आता नवनिर्वाचित एक महिनाही झाला नाही, मी शपथविधी घेतला 8 तारखेला मागच्या डिसेंबरला आणि इलेक्शनच्या आधी मी माझ्या घोषणापत्रामध्ये एक घोषणा केली होती की माझ्या मतदारसंघातल्या तिन्ही तालुक्यामध्ये चर्चा बैठकीकरता एक भवन आपण प्रत्येक तालुक्यामध्ये आपण करणार आहोत. याची सुरुवात आपण केलेली आहे, जागेची मागणी आपण केलेली आहे आणि त्याच्याकरता जे काही फंड लागेल त्याची उपलब्धता सुद्धा आपण करणार आहोत, जेणेकरून सगळे जे आपले कार्यक्रम होत असतात, मग हवनाचा कार्यक्रम असो किंवा सामूहिक एकतेचा कार्यक्रम असो किंवा चर्चा गोष्टीचा कार्यक्रम असो, त्याच्याकरता एक चांगलं स्थळ प्रत्येक तालुक्यामध्ये या सेवकांकरता उपलब्ध करून देण्याचा माझा मानस आहे. आणि जे जे काही सहकार्य माझ्याकडून अपेक्षित असेल ते मंडळांना नेहमी उपलब्ध राहील अशीच ग्वाही या ठिकाणी देतो. तुम्हा सगळ्यांनी आज मला इथं बोलावलं, दोन शब्द बोलायची संधी दिली, मान सन्मान केला, याकरता तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने मी एकमेव काँग्रेसचा उमेदवार आहे. आमच्या लाडक्या बहिणींनी एवढी चाट मारली की आमचे पुरुष जे आहेत ते एकदम मायनस होऊन गेले, सांगितलं सुद्धा नाही आणि 1500 रुपये आले खात्यामध्ये तर आपण आतमध्ये जाऊन ठप्पे मारले. ही सत्यता आहे, सगळे लोक हसत आहेत, ते जे काही हसत आहेत त्या सगळ्यांनी ठप्पे मारलेले आहेत. आणि हे होत असताना उमरेड विधानसभेमध्ये तुम्हा सगळ्यांनी मला निवडून दिलं, याच्याकरता तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. तुमची चर्चा फक्त नागपूरमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे की नागपूर ग्रामीणच्या सगळ्या सीटा पडल्या, पण उमरेड विधानसभाच्या लोकांनी मेश्राम साहेबांना कसं निवडून दिलं याची चर्चा सगळीकडे आहे. आणि जेव्हा मला प्रश्न विचारतात तेव्हा मी त्यांना एवढंच सांगतो की ही निवडणूक मी लढलो नाही, ही निवडणूक लोकांनी माझ्याकरता लढली आणि म्हणून माझा विजयाचा श्रेय जर खऱ्या अर्थाने द्यायचा असेल तर माझ्या मतदारसंघाच्या जनतेला द्या, असं मी सांगून असतो. म्हणून तुम्हा सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक आभार मानतो, तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि तुमची रजा घेतो. नमस्कार.